नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकतो की पावसामुळं सध्या सोयाबीनची किती नुकसान झालेली आहे. चला हे पहा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या रानामध्ये किती पाणी साचलेलं आहे. तुम्ही प्रत्यक्ष शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचं खूप नुकसान केलेलं आहे या पावसाने. तर शेतामध्ये सगळं पाणीच आहे. सोयाबीन आता कसं काढायचं, कारण वाटोळं खूप झालं सोयाबीन, काहीच राहिलं नाही सोयाबीनमध्ये. आपण प्रत्यक्ष पहा, सोयाबीन पहा, मूग पहा, तुम्हाला दाखवितो किती पाणी साचलेलं आहे. चला बघा, सगळं नासून गेलेलं आहे शेतकरी मित्रांनो. बघा पाणी किती शेतामधून. चला आता आपण हे पहा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कुठवरही पहा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पाणी दिसल. हो का, ही सोयाबीनमधून मी आता चाललो आहे. हे बघा सोयाबीनमध्ये किती पाणी, तुम्ही प्रत्यक्ष पहा. बघा शेतकरी मित्रांनो, आता कसं करायचं, सोयाबीन किती हो का. आता एक मिनिट शेतकरी मित्रांनो, ते आपल्याला काहीतरी दाखवायला लागले.
ही शेंगा सगळ्या नासून गेल्या
बघा शेतकरी मित्रांनो, ऐका, ह्यांच्याकडूनही ऐका.
हे बघा.
हे पहा, ते तालुक्यातील वरपगाव इथं शेतीमध्ये किती पाणी झालेलं ती तुम्ही प्रत्यक्ष पहा.
हम्म. हे नासून गेला हो का? हो, नुसता पू झाला याचा पू.
बघा बघा
हो, काय करायचं?
बघा शेतकरी मित्रांनो, कशी व्यथा झालेली.
हो हो
पहा, जिकडं जाईन तिकडं पाणी दिसायला लागलेले सोयाबीनच्या शेतामध्ये.
हो हो. हम्म.
शेतकरी मित्रांनो तुम्ही पहा.
हम्म. बघा याचं कसं करायचं ते. हे बघा सगळं पू झालाय.
बघा शेतकरी मित्रांनो, सगळा सोयाबीनमध्ये पूर झालेला आहे.
हम्म. हो हो, हे बघा.
बघा प्रत्यक्ष पहा, केज तालुक्यातील वरपगाव येथील सोयाबीनचं किती नुकसान झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही प्रत्यक्ष पहा.
हम्म. ही हो. हम्म. हो हो. हम्म. बघा.
बघा शेतकरी मित्रांनो,
हम्म.
हो का शेतकरी मित्रांनो, गुडघे इतकं पाणी बघा ह्या रानामध्ये.
हो
बघा गुडघ्या इतकं आहे प्रत्यक्ष पाणी आपण सुद्धा पाहू शकतो शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला विनंती की आमच्या Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
हो
तुम्ही पहा. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीन किती उंच आहे, ते सुद्धा बुडालंय पाण्याने.
हो.
बघा काय राहिलंय सोयाबीनमध्ये, तुम्हीच पहा.
ही हाती लागेल का तिथे?
काहीच हाती लागणार नाही लागणार नाही शेतकरी मित्रांनो, आता काहीच लागणार नाही.
हो हो.
बघा तुम्ही,
चार एकर मध्ये तसं आहे बघा, चार एकर मध्ये.
चार एकर मधलं ही सोयाबीन आहे शेतकरी मित्रांनो.
हो.
शेतकरी मित्रांनो, मूग सुद्धा पाण्याने गेला.
हो का खाली, हे बघ, हे बघ खाली सुद्धा दाणं पडत नासून
बघा मुगाचं काय झालं, गेला.
मूग गेला. हम्म.
बघा शेतकरी मित्रांनो.
बघा शेतकरी मित्रांनो, आम्ही साल कसं कडीला काढायचं आणि काय करायचं सगळं, आमची हे नुकसान भरपाई कशी करायची काय.